इचलकरंजी महापालिकेच्या वतीने शहरातील चार ठिकाणी मतदार सहाय्यता केंद्र सुरू. इचलकरंजी महानगरपालिकेने आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील चार क्षेत्रीय कार्यालयांमध्ये मतदार सहाय्यता केंद्रे सुरू केली आहेत. सर्व मतदारांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असे आवाहन महापालिका निवडणूक विभागाने केले आहे. राज्य निवडणूक आयोगाने मतदार सहाय्यता केंद्र सुरू करण्याचे आदेश दिल्यानंतर महापालिकेने तातडीने ही केंद्रे कार्यान्वित केली आहेत. या केंद्रांमध्ये मतदार यादीतील नाव शोधणे, समस्या नोंदवणे, दुरुस्ती व दुबार नावे तपासून कार्यवाही करणे यांसारख्या सेवा उपलब्ध आहेत. यामध्ये चार क्षेत्रीय कार्यालयांतील प्रभागांची विभागणी अशी आहे. विभागीय कार्यालय अ, नगरपालिका जुनी इमारत, प्रभाग आठ, नऊ, तेरा, सोळा. विभागीय कार्यालय ब, शाहू पुतळा विठ्ठलरामजी शिंदे शाळा क्रमांक एकवीस, प्रभाग दहा, बारा, चौदा, पंधरा. विभागीय कार्यालय क, सरस्वती हायस्कूल, प्रभाग चार, पाच, अकरा. विभागीय कार्यालय ड, शहापूर गाव चावडी मागे, प्रभाग एक, दोन, तीन, सहा, सात. महापालिकेच्या या निर्णयामुळे मतदारांना आवश्यक माहिती व मदत मिळण्याची प्रक्रिया अधिक सोयीस्कर झाली आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.